नमस्कार मित्रांनो, समाजकल्याण दरवर्षी शेतकऱ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी योजना घेऊन येत असते. मित्रांनो, यावर्षीसुद्धा समाजकल्याण भन्नाट अशा योजना घेऊन येत आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये समाज कल्याणच्या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, समाज कल्याणने कोणकोणत्या योजना आणल्या आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, जिल्ह्यातील 20% मागासवर्गीय तर 5% दिव्यांग लाभार्थ्यांना यंदा समाज कल्याण विभागाकडून विविध साहित्य व योजनांचा लाभ दिला जाणार आहे. SC, ST व VJNT प्रवर्गातील लाभार्थ्यांना समाज कल्याण विभागाकडून योजनेचा लाभ मिळत असतो. त्यामध्ये मित्रांनो, 1 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले लाभार्थीच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या प्रवर्गातील 8वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना जिल्ह्यातील 70% कॅम्प्युटर सेंटरवर मोफत MSCIT तर 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना TALLY करण्याची संधी दिली जात आहे. त्यासाठी प्रति विद्यार्थी 4,500 ते 4,500 रुपये केंद्र चालकांना दिले जातात. मित्रांनो, शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यासाठीचे अर्ज करणे अपेक्षित आहे. तसेच दूर अंतरावरून शाळेला ये जा करणाऱ्या फक्त SC, ST, VJNT प्रवर्गातील मुलांना मोफत सायकली देखील दिल्या जाणार आहेत. त्यासाठी ऑक्टोबरपर्यंत अर्ज करावा लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी समाजकल्याण अधिकारी अमोल जाधव यांच्या नेतृत्वात योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांना यंदा पहिल्यांदाच जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून ई - रिक्षा दिले जाणार आहेत. त्यासाठी 60 लाख रुपयांचे बजेट असून त्यासंबंधीची निविदा काढण्याची तयारी सुरू आहे. ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे, 40% दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र आहे, अशांनाच ई रिक्षाचा लाभ मिळणार आहे. त्यासाठीही मित्रांनो, 1 लाखांच्या वार्षिक उत्पन्नाची अट दिली आहे.
2.5 ते 3 लाखापर्यंत एका रिक्षाची किंमत आहे. तसेच SC, ST, VJNT प्रवर्गातील गरजूंना 50,000 रुपयांची झेरॉक्स मशीन देखील मिळणार आहे. शेतकऱ्यांना शेळी गट आणि कडबाकुट्टी आणि विद्युत पंपही. मित्रांनो, मागील 3 वर्षात एकदाही समाज कल्याण विभागाच्या योजनेचा लाभ न घेतलेल्या SC, ST आणि VJNT या प्रवर्गातील लाभार्थ्यांना ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंत आहे अशा प्रवर्गातील लोकांना वार्षिक उत्पन्न 1 लाखापर्यंत असणाऱ्यांना शेळी गट मिळतो. मित्रांनो, त्यात 4 शेळ्या व 1 बोकडचा समावेश असतो आणि त्यासाठी समाज कल्याणकडून 42,000 रुपये दिले जातात. पण संबंधित लाभार्थी त्यांची खरेदी करून पावती दिल्यास ग्रामसेवक किंवा विस्तार अधिकाऱ्यांकडून पाहणी होते आणि मग लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम वितरित केली जाते. मित्रांनो, याशिवाय 7/12 उतारा, लाईट बिल जोडून अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना 5 HP विद्युत पंप 25,000 रुपये किमतीचे देखील दिले जातो. त्यांच्याकडे जनावरे आहेत त्यांना कडबाकुट्टी पण दिली जाणार आहे. तर मित्रांनो, हे होत्या समाज कल्याणच्या भन्नाट अशा योजना. तर मित्रांनो, यासाठी लवकरात लवकर अर्ज करण्यास सुरू करावे. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.